भास्करराव माहिती आहे, 5 वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही. गमतीनं जरी म्हटलं की अमक्याने मुख्यमंत्री व्हावा, तमक्याने मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो, अरे तुमच्याकडे माणसंच नाही, कशाचा पाठिंबा देत आहे? मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं तशा पद्धतीने लोकांची मागणी येईल, काय साधारण बदल केले पाहिजेत, हे विजन तर राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे अध्यक्ष महोदय, तर राज्य पुढे त्या ठिकाणी जाईल. आणि तशा पद्धतीनं इंधनावरील राज्याचा देशाच्या परकीय चलनात बचत, राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय वाढ त्या ठिकाणी होते. मी पुढे येणार आहे की आपलं स्थूल उत्पन्न किती वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा 2025 ते 2047, मी सभागृहाला सांगतो, हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये. उद्याची 5 वर्ष 2025, 24 ते 29, आणि ती 5 वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हटलं की अमक्याने मुख्यमंत्री व्हावा, तमक्याने मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो, अरे तुमच्याकडे माणसंच नाही, कशाचा पाठिंबा देत आहे? 20 टाळकी असताना, 15 टाळकी असताना, 10 टाळकी असताना, नाही मग एक मिनिट, एक तसा नाही, तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले, मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो, पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही. मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं मुख्य. आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहिती आहे, 5 वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही. मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करतो. अध्यक्ष महोदय गरीब बिचारच आहे ना, म्हणून तर इथं बसलोय. अध्यक्ष महोदय, मला विश्वास आहे की एकंदरीतच आम्ही हा अर्थसंकल्प देत असताना आमचा संकल्प विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही, या उत्तराच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो. कारण आज दिल्लीमध्ये देखील मोदी साहेब आहेत, आम्ही एखादा चांगला प्रोजेक्ट त्या ठिकाणी नेला तर ते त्याला प्रतिसाद देतात. पहिलंच मूर्तिमंत उदाहरण आम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं. पहिल्या कॅबिनेटला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब झाल्यावर कुठला महत्वाचा निर्णय झाला तर संपूर्ण जम्मू काश्मीर कन्याकुमारीपर्यंत वाढवण बंदर मंजूर केलं. 75,600 कोटी का 76,200 कोटी एवढे पैसे मंजूर केले.
हा चेष्टा आहे अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं हे सगळं काम चाललंय. आणि मी सभागृहाला सांगेल, काही काही जण म्हणले हे शेतकऱ्यांचं बजेट नाहीये. कसं शेतकऱ्यांचं बजेट नाही? कृषीचा 23-24चा विकास दर 3.3% होता आणि आता आम्ही लोकांनी ह्या सरकार गेले 2.5 वर्ष सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं, त्यामुळं 24-25 मध्ये कृषीचा विकास दर 8.7% गेला. 3.3 वरून 8.7%. कृषी क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा आम्ही आणला. जयंतराव, तुम्ही तिथं गेला होता ना पाहायला, ते आपण अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आम्हाला हो केलेली आहे. आम्हालाही कळतं की उद्याच्याला ह्या राज्य कृषीप्रधान राज्य आहे आणि त्याच्यामुळे जलयुक्त शिवार असेल, एक तालुका एक बाजारपेठ असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल, त्यांचं खताचं प्रमाण कसं कमी होईल, त्यांचं पाण्याच्या मध्ये बचत कशी होईल, ह्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, बांबू लागवडीचा कार्यक्रम, मराठवाड्यातल्या आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा कार्यक्रम, ह्या तरतुदी कुणाकरता केल्या? शेतकऱ्यांच्या करता केल्या, त्या दुसऱ्या कुणाकरता केल्या? हे बळीराजाच्या करता केल्या. राज्यातला शेतकरी आपला मेहनती आहे आणि त्याला फक्त सरकारने पाठबळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरली पाहिजे आणि ही AIची सुविधा निर्माण करून देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी वेळीच सरकारने त्या ठिकाणी ओळखली आणि म्हणूनच पीक नियोजनाचा सल्ला देण्यासाठी आणि त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन सरकारने द्यायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी विश्वासाने सांगतो की AI तंत्रज्ञान येणाऱ्या काळात कृषी क्षेत्राला नवी संजीवनी त्या ठिकाणी देईल आणि त्यातून महाराष्ट्राचा शेतकरी हा निश्चितपणे त्या ठिकाणी समृद्ध होईल. अध्यक्ष महोदय, इथं सभागृहात बसणाऱ्या काही शेतकऱ्यांनी जाऊन बघितलेलं आहे. पहिलं ते ऊसाचं टनेज होतं 60-70, 100.